आपलं रिझर्वेशन मारलं आहे ना, दिली नाही तर ठीक, नाही तर मग चला, तुम्हाला बाजार दाखवतो अडसराचा. आज आपण बघणार आहोत अडसराचा बाजार. मी जस्ट ड्युटीवरून आलेलो आणि यांनी दोघी जणींनी मला बाहेरच्या बाहेरूनच बाजारात सांगितलं. सांगा आता काय करायचं? अभि, अभि.
काय झालं?
अभि, गाडीत चाबी ठेवली बे आतमध्ये.
आता जा वर. ए सानू, इकडे इकडे ये म्हटलं. बाहेर खेळून राहिली का तू? अयान, जेवण केलं का रे? अयान, अयान. नाही, राहू दे, राहू दे. जेवला का अयान? कशी काय चाबी विसरले?
अरे, सर्व हेल्मेट वगैरे ठेवलं तर.
चला लवकर.
चल का. जाऊन देतो इथं.
काय म्हटलं?
पाणी.
चला बाजारात. गुम वागदराचा बाजार.
चला. माझा हातही नाही धुतला ग आणि माझा हात पकडला तू. हात धुशील हा? तोंडात बोटं नको टाकू. माझ्या हाताला हात लावला तू. काय म्हटलं मी?
सुपर बाजार.
तोंडात बोटं नाही टाकायचे. ओके? Done? Done? नाही, आता
ड्रॅगन फ्रूट घेता?
नाही ना गं बाई, काहीच नसते ग त्याच्यात. पुन्हा आंबट आंबट आणि कचा कचा लागते बापा. काय हरभऱ्याची भाजी.
बघा, 10ची दोन भेटले, मोठे मोठे भेटले. काल मी याच्यातले जेवणासाठी यूज केलेलं होतं आणि याच्यातलं सांबार अगोदरच मी तोडला होता, तरी हा हिरवागार आहे. हा 10चा जास्त भेटलेला होता. खूप म्हणजे बाजार खूप स्वस्त होता. आणि हे बघा, 10 रुपयाचे एवढे सारे वांगे. आणि ही मेथी आणि कांद्याची पात, हे काल मी यूज केलेले होते, मी तुम्हाला शूटमध्ये दाखवलेलं नाही. पालक तर भरपूर भेटलेला आहे, दोन गड्डे भेटले पालक. आणि तुम्हाला काहीतरी अजून सुटलं आहे दाखवायचं. हां, हे बघा, ही पत्ताकोबी.